अल्कोकेमची मळी वाहते आसपासच्या शेतात आणि गटारीत, मात्र ती मिसळते परिसरातील विहिरीत आणि बोरवेलच्या पाण्यात आणि ग्रामस्थांच्या आरोग्याला निर्माण झालाय धोका. गडहिंग्लज तालुक्यातील भडगाव गावच्या बेरडवाडी येथे अल्कोकेम ही स्पिरिट फॅक्टरी आहे. यातून निर्माण होणारी मळी ही आसपासच्या शेतीत, गटारीत कुठेही कधीही सोडली जाते. रासायनिक खतासारखा त्याचा पिकाला फायदा होईल या विचारानं काही शेतकरी देखील मोठ्या हौशेनं ती आपल्या शेतात सोडून द्यायला तयार होत आहेत. मात्र या मळीची कमालीची दुर्गंधी परिसरात पसरते. त्यामुळे आजूबाजूला घरे असतील तेथील ग्रामस्थांना याचा प्रचंड त्रास सोसावा लागतोय. त्याहून गांभीर्याची गोष्ट म्हणजे ही शेतात सोडलेली मळी जमिनीत मुरताना परिसरातील विहिरी अथवा बोरवेलच्या पाण्यात झिरपते. त्यामुळे पाणी दूषित होऊन पाण्याला एक प्रकारचा उग्र वास येतोय. शिवाय विहिरीतील मासे मृत होऊन पाण्यावर तरंगू लागले आहेत. त्यामुळे अशा विहिरी किंवा बोरच्या पाण्यावर अवलंबून असलेल्या परिसरातील ग्रामस्थांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनत चालला आहे. बेरडवाडीसह चव्हाणवाडी, भोईवाडी, मरगुद्री वसाहत आदी वाड्यांवरील ग्रामस्थांच्या जीवाशी हा खेळ गेल्या कित्येक दिवसांपासून सुरू आहे. मात्र याकडे संबंधित प्रशासन सोयीस्करपणे डोळझाक करीत आहे. स्थानिक पातळीवर तक्रारी झाल्या, चर्चा झाल्या, सोशल मीडियावरही जागृती झाली, मात्र मूळ प्रश्न जैसे ते आहे. त्यामुळे आता परिसरातील ग्रामस्थांची सहनशीलता संपत चालली असून ते आता आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत. याचा भडका उडण्याआधी संबंधित प्रशासन यात लक्ष घालणार का आणि हा प्रश्न सोडवून ग्रामस्थांना दिलासा देणार का, हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल.